नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषीधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. दिवसेंदिवस महाराष्ट्रात टरबूज लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल वाढत आहे आणि टरबूजाचे मिळणारे दर, मिळणारं उत्पन्न आणि कमी कालावधी यामुळं हे सूत्र जमल्यामुळं शेतकरी आता जास्त हे करतात. आपल्यासोबत आज युवा प्रगतशील शेतकरी कृषी पदवीधर श्री रोशन राजपूत आहेत. त्यांच्याकडून आज आपण प्लॉटबद्दल संपूर्ण माहिती घेऊ, जेणेकरून जे आता नवीन शेतकरी आता उतरणार आहेत त्यांना याचा चांगला फायदा होईल. एकंदरीत तुम्ही प्लॉट जर पाहिला तर A1 quality, super quality असा प्लॉट आहे. नमस्कार दादा, नाव सांगा आपलं.
नमस्कार. माझं नाव रोशन वाल्मिक राजपूत, राहणार जावळे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
हां हां, मोबाईल नंबर सांगा एकदा.
9423576387.
ओके. टरबूज लागवड कधी केलेली ही?
ही 17 डिसेंबरला लागवड झालेली आहे आपली.
काय रोप लावलं होतं का बी?
नाही, बी लावले.
किती, 3.5 एकर क्षेत्र आहे ना?
हो, 3.5 एकर.
किती पॅकेट लावले?
हे आपण 25 पॅकेट लागलेत आपल्याला.
25 पॅकेट.
हो.
अच्छा. नंतर हे तूट लावली काही?
नाही, मर नव्हती लावली आपण.
आता शेतकरी बंधूंनो, इथे एक सर्वात महत्त्वाची गोष्ट मी मेन्शन करतो. आता मी मराठवाड्यात खूप प्लॉटवर वगैरे फिरलो, तर मराठवाड्यातील प्लॉटवर पन्नी आथरल्यानंतर, म्हणजे हा पेपर आथरल्यानंतर इथे खूप जास्त जागा मोकळी राहते, म्हणजे खाली राहतं, ते भरल्या जात नाही. आता हे खानदेशमध्ये एकदम लेवलला भरल्या जाते, ते ड्रीप असल्यामुळे हे तुम्हाला उंच दिसेल, पण ही जागा पूर्ण भरल्या जाते. तर होतं काय, जे शेतकरी भरत नाहीत, फॉर एक्झाम्पल आता इथं उताराला असल्यामुळे इथे हे इथून जर वेल वर आली तर वाऱ्याच्या याने त्या वेलला इथे कट बसतात आणि बाकी आणखी काय काय प्रॉब्लेम येतात समजा?
सगळ्यात मेन गोष्ट पहिले तर आपलं जे नागतोडे वगैरे असतात, किडे असतात, ते कतरतात.
हां हां
जेव्हा ते दोन पाल्यांवरती येतं ना, तेव्हा ते कट करतात, त्याच्याने ते रोप म्हणजे कामातनं जातं.
हां, हो
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी ओपन स्पेस राहते याच्यात जेव्हा हीट पडते तर ते ही हीट या पेपरची या इथनं बाहेर निघते, मग ते कवळ असल्यामुळे ते मरण पावतं ते रोप.
हो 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 हो, अच्छा, रोप.
हो, त्याच्यामुळे ते अगोदर माती भरून घ्यायची आणि तेव्हा
हा मी आजपर्यंत खूप जागेवर प्रॉब्लेम पाहिला. शेतकरी बंधू याकडे दुर्लक्ष करतात, पण शेतकरी बंधूंनी एक लक्षात घ्या, पीकच आहे 60 दिवसाचं, तर त्याला 60 दिवसात जेवढ्या प्रॅक्टिसेस करता येतात तेवढ्या आपण न चुकता केल्या पाहिजे, कारण एक चूक पूर्ण प्लॉट खराब करू शकते या पिकामध्ये. तर लागवड झाल्यानंतरचे एकदा आम्हाला स्प्रेइंगचे आणि खतांचे नियोजन सांगा.
लागवड झाल्यानंतर सगळ्यात गोष्ट जेव्हा बी कोंब काढतं बाहेर, तर ते जेव्हा दोन पाल्यांवरती आलं किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या पाल्यावरती, तेव्हा आपण मोनोसिलचा स्प्रे घ्यायला पाहिजे.
हो. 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 हो.
मोनोसिलचं जे वास येतं इन्सेक्टिसाइडचा, हां हो बरोबर.
मोनोक्रोटोफॉस 36% असेल. हां.
तर त्याच्याने काय होतं, जे आपण म्हणतो की नागतोडे वगैरे कट करतात किंवा तुमचं ते पक्षी असतात, पक्षी कतरतात बी, तर तो तुम्हाला दिसून येणार नाही, म्हणजे मर होत नाही.
हो. त्याचा वास पण खूप दूरवर जातो.
हां, वास येतो त्याच्यामुळे पक्षी येत नाही. नंतर जसं जसं तुम्ही वाढत राहतं, समजा आपलं जेव्हा वेलवर उतरतं ते, त्यावेळेस आपण बायो 303 असेल दमनचं, त्याचं यूज करायला पाहिजे, जेणेकरून नाग आळीचं वगैरे प्रादुर्भाव जास्त असतं टरबूजमध्ये.
हं, हं. हं, हं. हं. टरबूजमध्ये.
आणि हा वेल एकदम बारीक, म्हणजे वेलवर्गीय पिकांवरती सगळ्यात जास्त अटॅक असतो.
अच्छा.
थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे वगैरे.
त्यासाठी तुम्ही हे ट्रॅप पण लावलेले आहेत.
हां, तर हे ट्रॅप जेव्हा आपण हे वेल जेव्हा उतरतं खाली आपल्या बेडच्या, त्यावेळेस आपण हे स्टिकी पॅड लावून द्यायला पाहिजे.
हं, हं. हो. हो.
एक समजा एक एकरात समजा 20-25 लावूनच द्यायला पाहिजे. त्या मागही नाही, 100 रुपयाला 25 येतात.
हो. आणि ते काय असे महागही नाहीत. हां. हां.
त्याच्याने काय होतं, जेव्हा आपण स्प्रे करतो तर ते स्टिकी पॅड आणि त्याच्यावर जाऊन चिपकतात, ते तिथंच मरण पावतात समजा एक गोष्ट.
हो. हं. हो. हो.
आणि ह्यावेळेस रात्रीच्या वेळेस ते पिवळ्या कलर म्हणजे चमकतं, ते आकर्षित होतात आणि ते तिथं जाऊन चिटकून जातात.
आकर्षित होतात. हो. हो, हो.
तिथं आपले स्प्रेचा खर्च तिथं वाचून जातो, 1-2 स्प्रेचा.
हो, हो. हो.
हां, जेव्हा जेव्हा तुम्ही समजा लेट करशाल तर मावा तुडतुडे ते डॅमेज करतात. आपण जर ते लावले नाही तर तो मग आपल्याला स्प्रे करावाच लागतो. तुमचा ॲक्ट्रा असेल, थायोक्झाईन वगैरे, ते मग कंटिन्यू करावा लागतो.
हो, हो.
समजा आपण स्टिकी पॅड लावले नाही तर, जर स्टिकी पॅड लावला आणि एक वेळेस आपण थायोक्झाईनचा स्प्रे केला तर मग ते त्याच्यानंतर दिसणार नाही जास्तपैकी.
हो. हो. हो, हो. आता तुमच्या प्लॉटवर दादा ग्रीनरी एकदम म्हणजे असं मन भरेल अशी ग्रीनरी आहे आणि याची संख्या पण जास्त आहे, तर यामागील काय कारण असेल?
हां, याचा विषय असा आहे की हा आता आपला टेम्परेचरमध्ये येईल. आमच्याकडे कडक ऊन असतं, जळगाव जिल्हा सांगितलं म्हणजे टेम्परेचरच्या बाबतीत खूप हाय जातं.
हो, जळगावमध्ये. हो. हो, हो.
त्याच्यामुळे आपण हे 5 फुटाचा जो अंतर ठेवलेलं आहे, हो, त्यातल्या त्यात आपण 0-60-20 हा ग्रेडचा जो मटेरियल आहे आपण, जो की आपण वेल स्टॉप करण्यासाठी यूज करतो, तो आता यूज केला आपण का, तर हे समजा आपला 10 मार्चपर्यंत हा प्लॉट हार्वेस्टिंगला येईल.
हो, हो. हां. हो. हो. ओके.
जेणेकरून आता जरी टेम्परेचर तुमचं जर हाय झालं तर ते फळाला आच्छादन म्हणून हे काम करेल.
शेतकरी बंधूंनो, हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे.
हम्म. हम्म.
ज्या आता इथून पुढे जे प्लॉट म्हणजे तसं फेब्रुवारी एंडिंग नंतर टरबूज लावूच नाही, हा महिना फेब्रुवारी एंडिंगपर्यंत तुम्ही टरबूज लावू शकता.
हम्म.
तर वेल सर्वात जास्त असली पाहिजे, महत्वाची.
महत्त्वाचं असतं हो. कारण काय असतं, जेव्हा ऊन येतो तर दुपारच्या वेळेस काय होतं, फळ तुमचं रस ओढत असतात, बरोबर?
हो हो
पाणी खेचत असतं वेलमधनं. मग वेलची जी ताकद असते ती कमी पडते आणि ही पानं जी आहेत ती पानं खाली असं खाली झोकले जातात.
हो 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 हो
त्याच्याने काय होतं, हे फळ पूर्ण उघडे पडतात.
हो
आता हे फळ दिसत आहेत तुम्हाला, बरोबर?
हो
हे फळ आहेत, हे पूर्ण उघडे पडतील हे.
हो हो
हो, हे उघडे पडल्यानंतर ही जी साईड आहे पूर्ण ही कंटिन्यू उन्हात असते.
हो हो हो
तर हे उन्हात असल्यामुळे हे डॅमेज होतं.
हो हो
हा जरी तुमचा 6-7 किलोचा झाला तरी ते एक नंबरमध्ये घेणार नाही, त्याचा आपला लॉस होतो, हां, भावामध्ये लॉस होतो.
हो हां हां भावामध्ये लॉस होतो.
त्याच्यामुळं आपण काय करतो की दाट लावतो, 5 वर अंतर आहे, 5 फुटाचं अंतर आहे आणि त्याला थोड्या वेळ जास्त दिवस आपण एक गावरानी भाषेत जर सांगितलं की मातू देतो.
हो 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 हो
का बरं? तर हा फायदा दाट झाल्यानंतर तो फायदा आपल्याला नंतर हार्वेस्टिंगच्या वेळेस जाणवतो, बरोबर?
हार्वेस्टिंगच्या आणि जास्त करून हा उन्हाळ्यात केला पाहिजे प्रयोग.
हां, उन्हाळ्यात. आणि आपण काय केलेलं आहे, आता वक्कलची व्हरायटी लावलेली आहे.
अच्छा.
ही व्हरायटी मी जो आता हा तिसरं वर्ष आहे, तिसऱ्या वर्षी पण लावलेली आहे. आता जवळजवळ 15 पाकिट वक्कलचे आहेत, 099 खुशी.
हो. अच्छा.
तर याचं एक आहे, ही जी कातडी आहे, स्किन आहे, ही जाडमध्ये येते.
हो हो अच्छा.
म्हणजे जरी ही उन्हात राहिली, आता ही उन्हात 10 दिवस जरी राहिली तर हे फळ हां, म्हणजे जो चटका बसतो तो बसणार नाही.
हो, खराब होणार. अच्छा. तो वरून चटा दिसतो तो.
हां हां, ही या व्हरायटीची खासियत आहे.
हां हां. अच्छा.
आणि हिचा पाला जो आहे हा पण दाट पाला आहे आणि कडक पाला आहे बाकी इतर व्हरायटींपेक्षा.
हो. आता हे बघा, एकदम दाट पाला शेतकरी बंधू.
हो, तर त्याच्यामुळं आपण वक्कल 099ला आपण प्रायोरिटी देतो.
प्राधान्य दिलं.
त्याच्या
मला वाटतं आता कलसची प्रचंड पण खूप गाजते.
प्रचंडही गाजते, पण आपला कसं आहे, प्रत्येक शेतकऱ्याचा भरोसा असतो एका का,
हां, आपण हो हो आपण जी लावलेली आहे तिने उत्पन्न चांगलं दिलं, आपण तीच लावणार.
बरोबर बरोबर. तर आपण तसं हा 099 आहे आणि प्रचंडही लावलेली आपण तिकडे, प्रचंडचे आपले 10 पाकिट आहेत त्या साईडला आहेत.
हो हो. अच्छा अच्छा
पण मग आपला जो भरोसा आहे तो वक्कल 099 वर जास्त आहे बा.
अच्छा. तर शेतकरी बंधूंनो, ड्रेसिंग किती केल्या स्टार्टिंगपासून?
ड्रिचिंग आपण 2 ड्रिचिंग केलेले होते. <laughs> एक ह्युमिकची केली होती सुरुवातीलाच.
हां. कितव्या दिवशी बी लागवड केल्यानंतर
आपण ती बी लागवड केल्यानंतर जेव्हा ते तिसऱ्या पाल्यावर येतं तेव्हा आपण ह्युमिकची ड्रिंचिंग केली होती.
आला? हो, फक्त ह्युमिक सोलो ॲक्ट्रा.
ह्युमिक आणि ॲक्ट्रा त्याच्यातही. हो, बरोबर, हां बरोबर.
अच्छा, म्हणजे कटवमला वगैरे फायदा होता. आणि दुसरी?
आणि दुसरी नंतर आपण मग जेव्हा ते वेल खाली यायला लागलं समजा 8-10 पालांवर ते जेव्हा झालं होतं तेव्हाही आपण ह्युमिकचीच ड्रिंचिंग केली होती.
हो हो ओके.
हां
दोन ड्रिचिंग झाल्या तुमच्या.
हां, 2 ड्रिंचिंग याच्याकरता करतो आपण. सुरुवातीला आपण जे पाणी देत असतो ते पाण्याची म्हणजे एकदम कमी प्रमाणात देतो, जसे की 15-20 मिनटं, 15-20 मिनटं, 2-3 दिवसाआड.
हो. हो. स्टार्टिंगला तर 7 दिवस देऊच नाही.
स्टार्टिंगला 7 दिवस पाणी देऊच नाही.
हो.
नंतर मग जसं जसं ऊन पडतं किंवा त्याची ग्रोथ होत असते तेव्हा आपण 15-15 मिनटं पाणी देत असतो.
हो.
सुरुवातीला तर आपण 2-3 दिवसाआड देतो.
हो.
तर ड्रेंचिंग करणं का गरजेचं आहे? आता हे इथं बी बरोबर, ही नळी इथनं गेलेली, याला पाणी तेव्हा मिळालं सुरुवातीला 15 मिनटं चालवलं आपण, हा इकडचा भाग जो आहे तो ओला झाला समजा, हा झाला नाही तर काय होतं, याच्याने जो आपण ड्रेंचिंग करतो तो प्रत्येक झाडाला पाणी जातं, म्हणजे ते एक मर होत नाही, तो एक फायदा असतो.
हो. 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 हो हो. हो हो.
आणि जे तुमचे मुळ्यांची ग्रोथ असते, हां, रूट झोन, तो ॲक्टिव्ह राहतो.
पांढरे मूळ. हां. हो. हो हो.
त्याच्यामुळं नंतर समजा कुठे पाणी कमी जास्त झालं तरी ते ड्रिंचिंगमुळे पूर्ण आपले प्लांट साबूत राहतात.
हो हो.
ही एक महत्त्वाची गोष्ट आहे.
हो.
आणि पाणी हा सुरुवातीला जोपर्यंत फ्लावरिंग स्टेजला येत नाही तोपर्यंत एकदम तंतोतंतच पाणी दिलं गेलं पाहिजे.
किती? 7 दिवसानंतर 15 ते 20 मिनिट किती दिवस?
आता हां, म्हणजे सुरुवातीला तर 7 दिवस देऊच नाही माणसाने, जोपर्यंत ते कोंब काढत नाही तोपर्यंत पाणी देऊच नाही.
हो. हो हो. हो.
समजा ही जी वरची लेअर आहे मातीची, ही एकदम अशी आपण म्हणतो पापडी आली जखमेला, जशी जर पापडी आली किंवा कडकपणा जाणवू लागला, तडे पडतायत, तेव्हा मात्र आपण 10-15 मिनटं पाणी देऊन द्यायचं.
हो हो. हो हो. हो हो. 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 हो हो.
मग आता टेम्परेचरवर आहे, आपण 17 डिसेंबरला लागवड केली होती तेव्हा टेम्परेचर नव्हतं, आपण पाणी दिलंच नाही.
हो हो. पाणी. हो.
पण जे आता लागवड करतायत त्यांना मात्र पण 3-4 दिवसाआड पाहून घ्यायचं, जर तसं जाणवलं तर मग 15-20 मिनटं पाणी द्यायला काही हरकत नाही.
हो. हां. फ्लॉवरिंग स्टेज म्हणजे 35 दिवसापर्यंत
एकदम पाणीचं नियोजन करायचं.
इथेच शेतकरी चुकतात आणि विल्टिंगला मग.
आपण विल्टिंगचं कारणीभूतही ते, आणि जे आपण म्हणतो फळात क्रॅकिंग येणं, वेलामध्ये क्रॅकिंग येणं, हा प्रादुर्भाव जास्त पाण्याचा आहे.
हो. हो. हो हो.
आज तुम्ही देताय 1 तास आणि अचानक उद्या तुम्ही दिलं 1.5 तास, तर जो क्रॅकिंगचा प्रादुर्भाव दिसून होतो तो याच्यातनं दिसून येतो.
हो. हो हो. हो.
अतिरिक्त पाणी झालं ते कुठनं निघणार, तर ते आपल्या याच्यातनं निघणार, क्रॅकिंगमधनं.
हो. क्रॅकिंगमधनं. हो.
जसं आपल्या शरीरावर स्पोर्स असतात तर आपण घाम त्याच्या वाटे बाहेर निघतं, तसं ते क्रॅकिंग त्याच्या वाटे, म्हणजे पाणी जास्त झालं तर त्याच्या वाटे बाहेर निघतं ते क्रॅकिंग.
हो हो. हो हो. हो हो. हो.
मग आपण काय करतो, कॅल्शियम बोरॉन ते तर गरजेचंच असतं, पण म्हणतो की कॅल्शियमची कमी आहे, तसं काही नाही, ते जास्त पाण्यामुळे.
हो हो. एक्सेस वॉटरमुळे बी होतो.
हो.
आणि 35 दिवसानंतर पाण्याचं नियोजन कसं मग?
दर दिवसाला 10 ते 15 मिनटं पाणी वाढवत चालायचं, एकदमच नाही ना, हां 5 मिनटं, हां तसं वाढवायचं.
हां. जे एकदमच 3-4 घंटे लावण्यापासून 5-5 5-5 मिनिटं पर डे नुसार वाढवत जायचं. आणि पण 60 दिवसानंतर तर मग
नंतर ते काय आहे, आता ही फ्लॉवरिंग स्टेजला आहे. आता हे पूर्ण तुमचं फळ मॅच्युअर व्हायला लागते, बरोबर?
हो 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 हो.
आता तुमची सेटिंग झाली इथनं.
हो हो.
इथनं तुम्हाला दर दिवसाला 5-10 5-10 मिनिटांनी पाणी वाढवायचं आहे, बरोबर?
हो हो.
आज आपला 60 दिवसाचा प्लॉट आहे, आपण 1.5 तासावर आलोय.
हो.
हो, आपण आता टाइम वाढवतोय आपला 10 मिनटं 10 मिनटं दररोज.
हो हो. हो.
आता या प्लॉटचे फक्त 20 दिवस बाकी आहेत.
हो हो.
तर शेवटच्या टायमाला जे हार्वेस्टिंगच्या एक दिवसा अगोदर हा प्लॉट तुमचा 3-3.5 तासावर येईल पाणी.
हो. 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 हो.
तसं आपल्याला वाढवत चालायचं आहे, म्हणजे जशी फळाला गरज आहे तसं आपण त्याला खाऊ घालतोय.
ओके. हो हो. म्हणजे एक मीत पसरलेली आहे की टरबुजाला पाणी खूप दिलं तर ते एकदम चुकीचं आहे.
पाणी ते सुरुवातीला एकदम कमी पाणी लागतं, पण जे शेवटचे 15-20 दिवस आहे त्यावेळेस मात्र तुमची विहीर 2 ते 3 तास चाललीच पाहिजे दररोजची.
हो. हो हो. चाललीच पाहिजे. हो हो.
असा विषय.
ओके, हे झालं पाण्याचं नियोजन. फवारणीच्या आपण 2 फवारण्या सांगितल्या होत्या.
2 फवारण्यानंतर काय असतं, नंतर तुम्ही इमामॅक्टिन बेन्झाईट घ्यायचं, त्याच्यासोबत मायक्रोन्युट्रिएंट तर कंपल्सरी घेत चालायचं, बरोबर?
हं. हं. हो हो. प्रत्येक स्प्रेला.
हां, प्रत्येक स्प्रेला.
हो.
आणि नंतर मग जसं जसं तू आता बुरशीचं आहे, आता टेम्परेचर वर म्हणजे कमी जास्त होते, तर त्यावेळेस तुम्ही त्यानुसार बुरशीनाशक वापरायला पाहिजे.
हो हो. हो हो.
आता आपण हल्लीला आपण निसोडियमचा स्प्रे केलेला आहे 3-4 दिवसापूर्वी.
हो हो. हो हो.
का तर आमच्याकडे आता काय झालंय, मध्यंतरी कंटिन्यू टेम्परेचर वाढत होतं, आता थंडी पडायला लागली, मग ते टेम्परेचर चेंजमुळे हा <clears throat> sudden टेम्परेचर झाला की ते प्रॉब्लेम येतं, मग विल्टिंगचा प्रॉब्लेम पण जाणवतो.
हो हो. हो हो. सडन temperature change झाला. हो हो. हो.
त्याच्यामुळं आपण आता मग टेम्परेचर पाहून आपण स्प्रे करायला पाहिजे. तर आता आपण निसोडियमचा स्प्रे केलेला आहे, जे की विल्टिंगला अगोदरच प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण निसोडियमचा स्प्रे केला आहे, माग आहे ते, त्याच्यामुळं आता निसोडियम केलं आहे.
हो. हो हो.
जर टेम्परेचर एक सारखं राहिलं मग आपण M45 असेल तुमचं, रोको असेल, असे वापरू शकतो.
हं. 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 हं, हं.
पण जर मग <clears throat> असं टेम्परेचर एकदम कमी जास्त असेल तर तेव्हा तुम्ही मात्र निसोडियम वगैरे हे स्प्रे घ्यायला पाहिजे.
हं, हं. अच्छा. आणि भुरीचं?
आता तरी आपण निसोडियम त्याच्याकरताच मारलेलं आहे की बुवा भुरी वगैरे येऊ नये बुवा असं.
हं, हं. हं, हं, हं.
ते टेम्परेचर चेंज झाले म्हणजे तुमचं विल्टिंग भुरी हे जाणवतच.
जाणवतोच, बरोबर.
हो.
आता सर्वात महत्त्वाचा फर्टिलायझर मॅनेजमेंट.
फर्टिलायझर मॅनेजमेंट याच्यात सुरुवातीला जर जमिनीत आपली ताकद असेल, सुरुवातीला आपण बेसल डोस टाकतो, हो, ते तर 10-26-26 निंबोळी पेंट मायक्रोन्युट्रिएंटचा एक किट ते तर टाकतो.
हं, हं. हो. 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 हो.
नंतर जर वाढ जर एक चांगल्या पद्धतीने होत असेल तर काही गरज नाही.
हं. ओके.
पण जर आपल्याला वाटतंय की वेल बॉ त्या जसं पाहिजे तसं चाल करत नाही, मग 3-19, हां 3-19 सुरुवातीला, त्याचे एक डोस केला तरी चालेल.
त्याच्या त्या दिवसापर्यंत. हां. हं. हं.
आणि जर आपल्या जमिनीत आपण मक्का वगैरे लावलेला आहे आणि लगेच आपण लावले बुवा, तर मग मात्र 3-19चे 2-3 डोस करायला पाहिजे.
कारण मका खदाड पीक आहे.
हो, ते जमिनीतले पूर्ण कस सोडून घेतं, त्याच्यामुळं आपण द्यायला पाहिजे.
हो. हो.
मग आले दुसरे स्टेज आली तर 1261 फ्लॉवरिंगसाठी, हो हो, फुटव्यांसाठी, फ्लॉवरिंगसाठी.
1261 00 फुट. हां, फुटव्यांसाठी पण. हं, हं,
मग नंतर आपण येतो, आता वाटलं की आपल्याला आहे बा बऱ्यापैकी आता झालेली, तर मग आपण 13-40-13 त्याच्यावर जातो.
हं, हं, हं. हो
मग 13-0-45, त्याच्याने ते आपण जे म्हणतो 0-60-20, जे की आपण एकदम स्टॉप करण्यासाठी वापरलं,
हो हो. ज्यावेळेस आपल्याला वाटेल की आता आपल्याला वेलीची हे थांबवायची आहे.
थांबवायचे, तेव्हा आपण 13-0 हां, 0-60-20.
नाही, 0 60 20. हां.
आणि म्हणजे 0-60-20 हे एकदम हाय ग्रेड आहे, म्हणजे एकदम जागेवर स्टॉप करतं.
ओके
ते ते दिल्याने तुमचा प्लॉट असं शॉकमध्ये आल्यासारखंही वाटू शकतो, घाबरायचं काही गरज नाही.
ओके. ओके. हां.
त्याच्याकरता तो हाय डोस आहे.
हो.
13-40-13 किंवा 13-0-45 यात हे म्हणजे फळ साईज वाढवायचंही काम करतं आणि तुमचं जे वेलची वाढता ग्रोथ आहे तोही स्टॉप करायचं काम करतं.
हं, हं, हं.
पण आता आपल्या प्लॉटमध्ये एकदम वाढलेले आहेत, तर आपण त्याच्याकरता 0-60-20 सोल्ड होतो, जागेवर स्टॉप व्हायला पाहिजे बुवा, त्याच्याने मग तुमची सेटिंगही चांगली होते.
हो. ओके. हां हां. हो
मग नंतर 13-0-45, मग नंतर पोटॅशियम सोनाईट.
हो. ओके.
हा
हे पर एकर किती प्रमाणे?
<clears throat> आता आपण पर एकर 3 किलो प्रमाण देतो एका एका वेळेस, आणि 2 दिवसाआड आपण चालू ठेवतो.
अच्छा. हो. दर 2 दिवसाआड खत चालू.
हो,
आणि पहिला डोस कधी सुरुवात केलेली?
आपण जेव्हा म्हणजे असं 5-6 पानांवर जेव्हा आपलं टरबूज दिसतं त्यावेळेस आपण फर्टिगेशन चालू करतो.
येतं फळ. हां. हो हो. म्हणजे 15 दिवसानंतर, 15 ते 20 दिवसानंतर.
15, हां बरोबर.
अच्छा. आता शेवटचा कोणता डोस दिला?
आता आपला 13-0 13-40-13 झालेला होता, आता परवाच्याला 13-0-45 द्यायचा आहे आपल्याला.
हां. अच्छा.
आणि इथनं आपला प्लॉट 20 दिवसाचं राहिलेला आहे आता कंप्लीट.
मग 13-0-45 नंतर खत नाही?
नाही, 13-0-45 नंतर मग पोटॅशियम सोनाईट.
0-0-50.
हां, जर टेम्परेचर जास्त नसणार,
नाही, पण ते 0-0-50 दिल्यानंतर डायरेक्ट.
टेम्परेचर जास्त नसला तर मग 0-52-34 देऊ.
ओके.
0-52-34ने पण जास्त वेल्टिंगचं चान्सेस असतात, म्हणून आपण मग 13-0-45 प्रेफर करतो.
येतं. ओके. हो.
आणि पोटॅशियम सोनाईट जर टेम्परेचर कमी असलं तर 0-52-34 देतो.
ओके.
0-0-50 आपण याच्यासाठी देतो की साईजही फुगते आणि कलरिंगसाठी.
हो, पण ते दिल्यानंतर लगेच हार्वेस्टिंग करावी लागते.
हो, दुसऱ्या दिवशी.
आणि पॉलिसल्फेट कधी दिलं?
पॉलिसल्फेट आपण 3 दिवसापूर्वी दिलं होतं.
म्हणजे 50 दिवसानंतर पॉलिसल्फेट द्यायलाच पाहिजे.
हो
आणि मी खूप शेतकऱ्यांकडून असं ऐकलेलं की त्याचे रिझल्ट खूप छान आहेत.
हो,
अच्छा, आता आपलं बाकी काय मॅनेजमेंट राहिलं?
आता बऱ्यापैकी झालं. आणि स्प्रे मात्र म्हणजे आपण जेव्हा करतो इमामॅक्ट, आईचं आपण कंटिन्यू लक्ष द्यायला पाहिजे.
हां, ओके.
आई म्हणजे असं आहे, नागाई असेल तुमचे, नंतर आईचं, कारण की विषय काय आहे, आता हे पूर्ण ग्रीनरी आहे, बरोबर.
नागाळी. हो हो
आई काय करते, आईला जागा मिळाली ती खाली जाऊन बसते फळांच्या खाली.
हो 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 हो
हो, आपण जरी स्प्रे केलं तर ती खाली राहते, पण आपण कंटिन्यू 8 दिवसांनी वगैरे इमामॅक्टिन वगैरे केलं त्याच्याने ते कवर होतं समजा.
हो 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 हो.
त्याच्याने काय होतं, आई जर जास्त दिसून आली फळांवरती तर मग ते व्यापारी भावामध्ये आपल्याला कमी करून देतो, लॉस होतो.
हम्म, हम्म, हम्म. हां हां, म्हणजे आपला लॉस होतो तिथे.
पण जर आपण रेग्युलर 8 दिवसानंतर इमामॅक्टिन वगैरे स्प्रे करत राहिलो तर ती आई दिसत नाही.
हो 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 हो
आणि जर जाणवली तर मग क्लोरो वगैरे आपण शेवटी शेवटी जेव्हा 10 एक दिवस बाकी असतात तेव्हा क्लोरोचं वगैरे गॅस पॉयझनचा हात घेतो आपण.
हो हो. स्प्रे. अच्छा, मल्चिंग किती mm वापरलेली?
ही आपण 20 mmच वापरलेली आहे, कारण की आपल्याला इतकी हार्वेस्टिंग झाली काही काढून फेकून द्यायची.
अच्छा, फेकून द्यायची. अच्छा.
जर आपण कंटिन्यू काही केळी वगैरे घेत असतो तेव्हा 25 mm वापरतो.
हम्म, हम्म. अच्छा. तर शेतकरी बंधूंनो, आम्ही म्हणजे खूप काही कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यात काही राहिला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. मी प्रयोगशील शेतकऱ्यांना विचारून मी उत्तर देईल किंवा ते उत्तर देतील. चालतं, धन्यवाद दादा.
धन्यवाद.